ajmer शरीफ दर्ग्यावर सुरू असलेला वाद संपूर्ण देशात चर्चेचा विषय बनलाय. अजमेरच्या ऐतिहासिकतेवरील एका पुस्तकात हरबिलास सारडा यांनी ajmer दर्ग्याच्या तळघर आणि त्या संबंधीच्या परंपरेबद्दल लिहिले आहे. ajmer शरीफ दर्ग्यात शिवमंदिर असल्याचा दावा केल्यामुळे मोठा वाद निर्माण झालाय. एक हिंदू संघटनेने म्हटले की येथे पूर्वी शिवमंदिर होते, ज्यावर नंतर dargah बांधली गेली. हा मुद्दा केवळ धार्मिक नाही तर सामाजिक आणि राजकीय दृष्टिकोनातून देखील महत्त्वपूर्ण बनलाय. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. राष्ट्रीय हिंदू सेना अध्यक्ष vishnu gupta यांनी ajmer न्यायालयात याचिका दाखल करून दावा केला की अजमेरच्या ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती दर्ग्यात भगवान शिवचे मंदिर आहे. या याचिकेवर न्यायालयाने dargah समिती, अल्पसंख्याक मंत्रालय आणि भारतीय पुरातत्व सर्वेक्षण यांना नोटीस बजावली आहे आणि सत्तावीस नोव्हेंबर रोजी त्यांचे उत्तर मागवले. या प्रकरणाची पुढील सुनावणी वीस डिसेंबरला होणार आहे. vishnu gupta यांनी याचिकेत दावा केला की तेराव्या शतकात ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांची समाधी हे मूळ शिवमंदिर होते. या दाव्याचे समर्थन करण्यासाठी गुप्ता आणि अजमेरवरील पुस्तकांचे लेखक प्रमाण म्हणून पुरावे सादर करत आहेत. ajmer दर्ग्याचा इतिहास काय आहे बघूया. ajmer शरीफ dargah हे भारतातील एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. बाराव्या शतकाच्या शेवटी भारतातील मुस्लिम आक्रमकांच्या प्रभावामुळे सूफी संत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती अजमेरला पोहोचले आणि या शहरात आध्यात्मिक केंद्र सुरू केले. ख्वाजा साहेबांच्या आगमनामुळे ajmer हा शांततेचा संदेश देणारा महत्त्वाचा ठिकाण बनला. ख्वाजा साहेबांच्या शिक्षणामुळे अनेक लोक त्यांच्याकडे आकर्षित होऊ लागले आणि बाराशे छत्तीस मध्ये त्यांच्या मृत्यूनंतर मुघल सम्राट हुमायूने त्यांची भव्य समाधी बांधली. हळूहळू हे ठिकाण एक प्रमुख तीर्थक्षेत्र बनले. आता शिवमंदिर असण्याचा दावा कसा करण्यात आला बघूयात. vishnu gupta यांनी याचिकेत ajmer दर्ग्याला संकटमोचन महादेव मंदिर म्हणून घोषित करण्याची मागणी केली आहे. त्यांचे समर्थन करणारे पुरावे म्हणून त्यांना अजमेरचे माजी न्यायाधीश आणि राजकारणी हरबिलास सरडा यांच्या एकोणीसशे अकरा मध्ये प्रकाशित पुस्तकाचे हवाला दिले. dargah बांधताना त्या ठिकाणी असलेल्या शिवमंदिराच्या अवशेषांचा वापर केला गेला. याशिवाय दर्ग्याच्या परिसरातील धार्मिक विधींचे आणि प्रार्थनेचे संदर्भ दिले जातात असा दावा सरडांच्या पुस्तकात करण्यात आलाय. हरबिलास सरडा यांनी त्यांच्या पुस्तकात ajmer दर्ग्याच्या तळघरावर लिहिताना ख्वाजा साहेबांच्या अवशेषांच्या ठिकाणी माणिक सारखा दगड असण्याचा उल्लेख केलाय. त्यांनी सांगितले की तळघरात एक शिवमंदिर होती, ज्यावर एक ब्राह्मण कुटुंब नियमितपणे पूजा करत असे. ajmer दर्ग्याचे सज्जादा नशीन सय्यद जैनुल अबिदीन अली खान यांनी यावर प्रतिक्रिया देखील दिली आहे. ते म्हणाले की याचिका दाखल करणारे लोक प्रसिद्धी मिळवण्यासाठी हे करत आहेत. यावर इतर इतिहासकारांचे दृष्टिकोन काय आहेत बघूयात.
अजमेर शरीफ दर्ग्याचे खाली शिवमंदिर असल्याचा दावा एका ब्रिटिश इतिहासकाराच्या पुस्तकातही केलाय. ब्रिटिश इतिहासकार पी एम क्युरी यांच्या एकोणीसशे एकोणनव्वद साली प्रकाशित झालेल्या The Shrine and Cult of Muin al Din Chishti of Ajmer या पुस्तकात एक रोचक दावा करण्यात आलाय. आर एच इरविन यांच्या अठराशे एक्केचाळीसच्या Some Account of the General and Medical Topography of Ajmer या पुस्तकाचा हवाला देत क्युरी यांनी म्हटले आहे की ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांच्या काळात त्या ठिकाणी एक प्राचीन महादेव मंदिर होते. त्यांनी लिहिले आहे की या मंदिरात एक शिवलिंग होते जे पाने आणि कचऱ्याने झाकलेले होते. ख्वाजा साहेब या ठिकाणी चाळीस दिवस ध्यान धारणा करीत असत. रोज शिवलिंगच्या वर डोलणाऱ्या झाडाच्या फांदीवर पाण्याने भरलेले छोटे भांडे ते लटकवत असे. त्या मडक्यातील पाणी शिवलिंगावर सतत पडत राहिले. त्यामुळे हिंदू आणि मुस्लिम दोघेही ख्वाजा साहेबांचा आदर करतात. ब्रिटिश इतिहासकार पी एम क्युरी यांनी आणखी एक धक्कादायक दावा केलाय. आर एच इरविन यांच्या अठराशे एक्केचाळीसच्या पुस्तकाचा दाखला देत ते म्हणाले की शिवलिंग ख्वाजा साहेबांचा कबरीच्या खाली होते. मात्र न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेत या कागदपत्राचा उल्लेख करण्यात आलेला नाही. भारतीय कायदा मशिदीऐवजी मंदिर बांधण्याची परवानगी देतो का? तर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये राम जन्मभूमी आंदोलनादरम्यान वाढत्या जातीय तणावादरम्यान भारत सरकारने पूजास्थळे विशेष तरतुदी कायदा संमत केला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर धार्मिक स्थळांचा दर्जा जसा होता तसाच ठेवणे हा या कायद्याचा मुख्य उद्देश होता. दुसरा उद्देश कोणत्याही प्रार्थना स्थळाच्या धर्मांतरावर बंदी घालण्याचा होता. मात्र या कायद्यात विशेष सूट देण्यात आली होती. त्यात अयोध्या राम जन्मभूमी वादाचा समावेश नव्हता. इतिहासातील घटनांमुळे अनेक ठिकाणी धार्मिक स्थळांबाबत वाद निर्माण झाले आहेत. या कायद्याद्वारे अशा घटनांमुळे जातीय तेढ वाढू नये अशी सरकारची इच्छा होती. हा कायदा भारतीय राज्य घटनेचा कलम चौदा समानतेचा अधिकार आणि कलम पंचवीस धर्म स्वातंत्र्याचा अधिकार नुसार झाले. प्रार्थना स्थळ कायद्याच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या अनेक याचिका दाखल करण्यात आल्या असून त्यामुळे आणखी वाद निर्माण झालाय. तथापि दोन हजार एकोणवीस मध्ये अयोध्या निकालात सर्वोच्च न्यायालयाने या कायद्याचा हेतू कायम ठेवला. सर्वोच्च न्यायालयाने आपल्या दोन हजार एकोणीसच्या अयोध्या निकालात म्हटले आहे की हा कायदा धर्मनिरपेक्षता आणि सर्व धर्मांमधील समानतेसाठी राज्याच्या वचनबद्धतेची पुष्टी करतो.
अलीकडच्या काळात अनेक धार्मिक स्थळांबाबत वाद वाढले आहेत. मथुरेतील शाही ईदगाह मशीद भगवान कृष्णाच्या जन्मस्थानी बांधण्यात आल्या असल्याचा दावा हिंदू गट करतात. वाराणसीतील ज्ञानवापी मशीद बाबतही वाद आहे. ही मशीद काशी विश्वनाथ मंदिरावर बांधली गेली असल्याचा दावा केला जातो. येथे तत्कालीन सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखाली खंडपीठाने मशिदीच्या सर्वेक्षणाला परवानगी दिली आणि नंतर मशिदीच्या तळघरात पूजा करण्यास परवानगी देण्याच्या स्थानिक न्यायालयाच्या आदेशाला स्थगिती देण्यास नकार दिला. सर्वोच्च न्यायालयाचे तत्कालीन सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांना यावेळी मोठ्या टीकेला सामोरे जावे लागत आहे. पूजास्थळे विशेष तरतुदी कायद्याला आव्हान देण्याचा मार्ग मोकळा केल्याचा आरोप त्यांच्यावर होत आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये ज्ञानवापी मशीद प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कायद्याने केस प्रतिबंधित केल्याचा युक्तिवाद करण्यात आला. तेव्हा चंद्रचूड म्हणाले, कायदा म्हणतो की तुम्ही प्रार्थनास्थळाचे स्वरूप बदलू शकत नाही, ते बदलण्याची मागणी करत नाहीत. या विधानानंतर या कायद्यातील तरतुदींना आव्हान दिले जाऊ शकते असा विश्वास अनेकांना वाटू लागलाय. याचे ताजे उदाहरण उत्तर प्रदेशातील संभल येथे पाहायला मिळाले असून येथे ऐतिहासिक शाही जामा मशिदीवरून वाद निर्माण झालाय. ही मशीद पूर्वी हरिहर मंदिर नावाचे हिंदू मंदिर असल्याचा दावा करणारी याचिका दाखल करण्यात आली आहे. ही याचिका सुप्रीम कोर्टाचे वकील विष्णू शंकर जैन यांनी दाखल केली आहे, जे वाराणसीच्या ज्ञानवापी मशीद प्रकरणातही वकील आहेत. त्याच दिवशी दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ विभाग आदित्य सिंग यांच्या कोर्टाने ही याचिका मान्य करत जामा शाही मशिदीच्या सर्वेक्षणाचे आदेश दिले. आता हिंदू सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष vishnu gupta यांच्या दाव्यावर ajmer येथील दिवाणी न्यायालयाने केंद्रीय अल्पसंख्याक मंत्रालय आणि त्या अंतर्गत काम करणाऱ्या dargah समितीला तसेच भारतीय पुरातत्व विभागाला नोटीस बजावल्याची माहिती आहे. गुप्ता यांनी वादात दावा केला आहे की दर्ग्यात शिव मंदिर आहे. आता या प्रकरणी पुढील सुनावणी वीस डिसेंबरला होणार आहे. दिवाणी न्यायालयाने तीनही विभागांना नोटीस बजावली असून हे तीनही विभाग केंद्र सरकारचे आहेत. धार्मिक दृष्टिकोनातून ख्वाजा साहेबांच्या दर्ग्यात सेवक आणि दिवाण महत्वाची भूमिका बजावतात. दर्ग्यातील सर्व धार्मिक विधी या दोन पक्षाकडून केले जातात. मात्र या दोन महत्वाच्या पक्षांना पक्ष बनवण्यात आलेले नाही. अशा स्थितीत मंदिर असल्याचा दाव्याबाबत उत्तर देण्याची संपूर्ण जबाबदारी केंद्र सरकारवर आली आहे. दर्ग्याच्या खादिम समुदायानेही the place of worship ऍक्टचा हवाला दिलाय. यामध्ये अयोध्येचे प्रकरण वगळता इतर सर्व धार्मिक स्थळांवर एकोणीसशे सत्तेचाळीस ची स्थिती कायम ठेवली जाईल असे म्हटले आहे. अशा परिस्थितीत दिवाणी न्यायालयाने बजावलेल्या नोटीसवरही प्रश्न उपस्थित होत आहे. आता कोर्टाच्या आदेशाने ajmer sharif dargah आणि मंदिराचा वाद कशा प्रकारे हाताळला जाईल आणि हा वाद कधी संपेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.